असणारा सत्ता कायम राहते अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, त्यांनी शेवटचा धोका हा दिला आणि तो म्हणजे की आज जे भारताचा नकाशा आहे तो आपल्या नजरेसमोर आहे, डोळ्यामध्ये आहे, नजरेमध्ये आणि डोळ्यासमोर आहे की आपण ओळखू शकतो. पण त्यांनी असताना म्हटलं की यांना जर तुम्ही पाच वर्ष दिली तर भारताचा नकाशा असा बदललेला असेल की तुम्हाला ओळखताही येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की गेल्या दहा वर्ष जुमलेबाजीच्या सरकारने इथल्या अर्थव्यवस्थेचं इथल्या अर्थव्यवस्थेचं काय केलं याचं उल्लेखन आपण असताना पाहत नाही. महागाई झाली, महागाई झाली आपण एवढंच त्या ठिकाणी पाहतो. महागाई वाढली याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्याच बरोबर देशाची अर्थव्यवस्था ही पूर्णपणे कोलमडीस आली आहे अशी परिस्थिती आहे. दोन हजार चौदा साली मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस भारतावरती कर्ज शंभर रुपयातलं सव्वीस रुपये होतं. भारताचं कर्ज शंभरातले सव्वीस रुपये होतं. पण मोदी आत्ता सत्ता सोडत असताना, म्हणजे इलेक्शनला जात असताना, हेच कर्ज शंभर रुपयाचं शंभर रुपयाचं असणारं कर्ज चौऱ्याऐंशी रुपये झाले अशी परिस्थिती आहे. एटी फोर रुपीज झाले अशी परिस्थिती आहे. आणि जागतिक बँक असं म्हणतंय की दोन हजार सव्वीसला हेच कर्ज शहाण्णव रुपये म्हणजे नाईन्टी सिक्स रुपीज झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे शहाण्णवला देश चालवण्यासाठी शंभरातले फक्त आपण जो टॅक्स कलेक्ट करतो त्या टॅक्समधलं फक्त चार रुपये देश चालवण्यासाठी अशी परिस्थिती आहे. मी मध्यंतरी नरेंद्र मोदींची असणारी दारुड्याची तुलना केली होती, तेव्हा इथले पत्रकार असतील, लेखक असतील, विचारवंत असतील, तुटून पडले होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही पाहिजे तेवढं माझ्यावरती तुटून पडा, पण परिस्थिती बदलणार नाही आहे मला शिव्या घालून. दारुड्याची जी वृत्ती आहे की नशा करण्यासाठी आपल्याला पैसा पाहिजे, तर तो काय करतो, पगार नसला तर भांडी विकतो ना, घरदार विकतो. मोदींचा सुद्धा फॉर्म्युला तोच आहे, नवीन काहीच नाहीये. हा घरातली भांडी विकतोय, हा घरातली भांडी विकतोय, नरेंद्र मोदी देशाच्या कंपन्या विकतोय, हे आपण लक्षात घ्या. त्यांनी म्हणा माझी माहिती खोटी आहे. रेल्वे दोन हजार चौदाला शंभर टक्के भारतीयांची होती, सरकारी होती. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये रेल्वे आज फक्त तीस टक्के सरकारी राहिलेली आहे आणि सत्तर तीस टक्के सरकारी राहिलेली आहे आणि सत्तर टक्के प्रायव्हेट झालेली अशी परिस्थिती आहे, विकली आहे. हा सरकारी मालमत्ता विकतोय आणि सरकार चालवतोय अशी परिस्थिती आहे. दारुड्याच्या लक्षात जसं येतं की भांडी कुंडी संपली की त्याला घरदार सोडावं लागतं अशी परिस्थिती आहे. नरेंद्र मोदी सुद्धा पुढची पाच वर्ष आपण त्यांना दिली तर तो आपल्याला घरदार काय तर घाण ठेवण्याच्या पलीकडे सुद्धा राहणार नाही अशी परिस्थिती आहे. मी भारतीय जनता पक्ष आर एस एस वाल्यांना चॅलेंज करतोय की मी दिलेली माहिती खोटी आहे ती सांगावी. कुठल्याही स्टेजवरती तुम्ही बोलो, मी यायला तयार. तुमच्या स्टेजवरती म्हटलं तरी मी यायला तयार आहे की ही माहिती खोटी आहे हे सिद्ध करण्यासाठी मी चॅलेंज यायला स्वीकारतोय. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, आणि म्हणून माझं आव्हान आहे, काँग्रेस मी नेहमी म्हणतो की भुरटे चोर आहेत, त्यांनाही ते फार बोचतं. मी म्हणतो ते भुरटे चोर मला चालतील, पण हे डाकू आहेत, हे डाकू आहेत. यांनी देशाला अशा उंबरठ्यावरती आणून ठेवलेलं आहे की तुम्ही कधीच बाहेर पडू शकणार नाही. मी अनेक वेळा असं विचारलं, अरे बाबा तुमच्याकडे दोन हजार सव्वीस मध्ये चार रुपये आहेत, त्याच्यामध्ये सरकार कसं चालवणार हे सांगा ना. मी उदाहरण आपल्याला असणारं देतो की एकदा असणारं घर, त्याचं उत्पन्न वीस हजार असेल, आणि बारा हजाराचा हप्ता असेल, तो बारा बारा हजाराचा हप्ता चार पाच फेडले नाहीत, तो हप्ता सोळा हजारावरती जातो, शिल्लक राहतात चार हजार. चार हजारामध्ये तो घर चालू शकतो का? घर चालवणं आणि देश चालवणं फार वेगळं नाही, सारखंच आहे. ते फक्त दोन पैशामधलं आहे, हे असणारं शंभर रुपयामधलं अशी परिस्थिती आहे. नियम एकच आहे, नियम वेगवेगळा नाही. आणि म्हणून ज्यावेळेस चार हजारामध्ये आपण जिथे घर चालू शकत नाही तिथे चार रुपयामध्ये, शंभरातल्या चार रुपयामध्ये सुद्धा देश चालू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे, लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे असणारे उमेदवार या ठिकाणी विजयाताई म्हात्रे आहेत, त्यांची निशाणी त्यांची निशाणी तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा.